Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील सतीश बाबासाहेब खरात यांच्या Bodheshwar agro and furniture traders या बी बियाणाच्या दुकानाला आठ जानेवारीच्या मध्यरात्री अचानक आग लागली आणि या आगीमध्ये सुमारे पस्तीस ते चाळीस लाखांचं नुकसान झालंय. यात कांदा बियाणं, सरकी बियाणं, खते, कीटकनाशके, भाजीपाला बियाणं, तणनाशक, बुरशीनाशक अशा प्रकारचा माल भस्मसात झालाय. दुकानच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीनं मध्यरात्री आग लागल्याची माहिती दिल्यामुळं गंगामाई कारखान्याच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे किमान दोन तासात आग विझवण्यात यश आलं, अन्यथा शेजारील दुकानंही भस्मसात झाली असती. आग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं आणि दुकानामध्ये औषधाच्या बाटल्या असल्यानं त्याचा स्फोट झाला. यामुळं आग विझवण्यास वेळ लागला. या आगीमुळं माझं किमान पस्तीस ते चाळीस लाखांचं नुकसान झालंय. मी पोलिसात तक्रार दाखल केली असून मला तातडीनं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दुकान मालक सतीश खरात यांनी केली आहे.
काल मी अ, दुकान बंद करून बोधेश्वर ॲग्रो अँड फर्निचर ट्रेडर्स या नावाचं दुकान बंद करून अ, काल पाच वाजता घरी गेलो. अ, घरी गेल्याच्या नंतर मी अ, मला रात्री अ, साडेबारा ते एक वाजता बिबन अ, शरखा पठाण यांचा फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुमच्या दुकानाला आग लागलेली आहे, तुमच्या दुकानातून धूर निघत आहे. तुम्ही त्यामुळे ते तुम्ही अ, अ, रात्री साडेबारा वाजता आला आलो असता माझ्या दुकानाला आग लागली होती. लोक दुकानची म्हणजे दुकान अ, तिथे आग लागली होती, ते ते पाण्याने इजायचा प्रयत्न करत होते, परंतु ते इजत नसल्यामुळं आम्ही आम्ही मग अग्निशामक दलाला फोन केला. अग्निशामक दल आला. आल्यानंतर त्यांनी इजण्याचा एक ते दीड तास प्रयत्न प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं ते अ, इजलं गेलं. त्यानंतर मी आज अ, बोधे शेवगाव येथे पोलीस स्टेशनला जाऊन अ, तक्रार दाखल केली आणि अ, उद्याच्याला पो- पो- पोलीस लोक पंचनाम्यासाठी येणार आहेत. तरी त्याच्यामध्ये माझे अ, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी त्या शासनाने मला अ, मदतीचा हात द्यावा ही नम्र विनंती.
अग्निशमन दलाच्या सहकार्यामुळे ही आग आटोक्यात आली, अन्यथा शेजारील दुकानं यामध्ये भस्मसात झाली असती आणि यात आणखी मोठं नुकसान झालं असतं. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.